गावित साहेब या सत्कार बाबाजी पूरा परिवार जीतू दादा, प्रेम दादा, परेश दादा, वासू दादा आणि त्या पूर्ण परिवार गावित साहेब सत्कार की की त्यांना विनंती की.
हो हो, तर बी हा बीबी ताई सांगत होती, आम्ही बोलवलं म्हणाले.
परिवार जीतू दादा, प्रेम दादा, परेश दादा, वासू दादा त्या पूर्ण परिवार सत्कार केली की त्यांना विनंती केली.
धन्यवाद आमदार साहेब.
मान्य राजेश पाडवीजी, जितू दादा आणि खास म्हणजे आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले बाबा यांना सगळ्यांना नमन करून मी फक्त दोनच मिनिटं बोलणार. माझ्या भावा बहिणींनो, आज आपण एकत्र आलोय, खूप वेगळ्या कारणासाठी आलोय. कारण खूप महत्वाचं आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे, हिनाताई ही आपल्या परिवाराची एक कन्या आहे, आपल्या परिवाराची एक मुलगी आहे. या सगळ्या आप परिवाराला मजबूत करण्यासाठी आजही या मोरवडमध्ये फतेसिंग दादा ज्यांचं इथे निर्माण झालं, फतेसिंग रामजी गावित, जे डॉक्टरांचे सख्खे काका होते, आज त्यांची इथे समाधी आहे. ज्यांनी आपल्या समाजासाठी बलिदान दिलं, ज्यांनी आपला मृतदेह इथे ठेवला, अशा त्या फतेसिंग दादांची नातनी आज उभी आहे. खरं म्हणजे दहा वर्ष त्या होत्या खासदार, पण आज आपण वेगळ्या कारणासाठी इथे उपस्थित आहोत. ते कारण असं आहे, आपण सगळेजण टीव्ही बघतो, वर्तमानपत्र वाचतो. आज हिनाताईचं जे वक्तृत्व आहे, जे कर्तृत्व आहे, जे वेगवेगळ्या भाषांवर तिची डिमांड कमांड आहे, लोकसभेमध्ये तिने लोकसभा गाजवली आहे. सात वेळा महासंसदाचा तिला पुरस्कार मिळालेला आहे. अशी आपली नातनी, अशी आपली भगिनी, अशी आपल्या परिवाराची कन्या, तिला मंत्रीपद मिळण्याचा चान्स आहे. तो केव्हा होईल? आपण सगळे आशीर्वाद द्यावा तेव्हा होईल. आणि आज आपण जिथे बसतोय, मी बाबांना पण सांगेल, आज आपण जिथे बसतोय की हिनाताईला आशीर्वाद देण्यासाठी, असा आशीर्वाद देण्यासाठी की हिनाताई लाल दिव्याची गाडी घेऊन येईल, हिनाताई केंद्रामध्ये मंत्री बनेल. आणि म्हणून आपण एकत्रित आहोत. आपण नेहमीच बसतो, नेहमीच विचार करतो, नेहमीच भाषण करत असतो. आज एवढंच बोलतो, आपण सगळ्यांनी हिनाताईला आशीर्वाद द्यावा यासाठी इथं मी उभारून आपल्याला सांगितलं. आपण सगळ्यांनी शांतपणे ऐकलं. मी आपला आभार मानतो आणि सगळ्यांना परत आपकी जय म्हणतो.
माता बडामने बनी भाजो आपकी जे आज ही आपण बैठक उपस्थित हुआ. त्या अगोदर आज बाटा पहिला की गुलाम बाबा मुवील या स्मृती विनम्र अभिवादन की हूँ. आम्ही सध्या निवडणूक बारा सुरू आहे आणि भारतीय जनता पक्षातर्फे हिनाताई आपू भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आहे. बाकी प्रचार वारा सुरू आहे. त्यांनी आपको आपकी जे परिवार में आपण काही गावी साहेब जी आपको परिवार बैठक लेती ना किंवा माही काही बैठक लेती ना, त्या खातूर ही बैठक आहे. आपण खास की आपको विधानसभा क्षेत्र में किंवा आपको जिल्हा में रहो लोकसभा क्षेत्र आहे ते मेरा प्रमुख गाव प्रमुख प्रमुख व्यक्तींनी आज बैठक खातूर आमंत्रित केलं आहे. त्यासाठी त्या खातूर तुम्ही बाटा उपस्थित आहे. तर एक थोडक्यात इतिहास आपण स्वातंत्र्य काळू में आपको गुलाम बाबा आपको समाज एकत्र कीन इंग्रजांविरुद्ध लढो देतो. आपको समाज जनजागृती केली, व्यसनमुक्ती केली, आपको रूढी परंपरा, आपको संस्कृती टिकवलो खातूर आणि समाज हारो के आपको संस्कृती रूढी परंपरा कायमस्वरूपी ठिकाण जोजे आणि त्याबद्दल आपको गुलाम बाबा प्रबोधन केलं आणि समाज एकत्र लावलो काम लाईट घे का समाज लेकर बठ्ठा परिसर देखे आपको आदिवासी समाज लोके आपको आपकी जरा परिवार वारी जोडता बागे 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 जोडाया आपको समाज एक हारे परिवार जोडाला की आपको समाज में काही ज्या रूढी परंपरा ज्या काही चुकीच्या त्या त्या दूर कीने एक हारो समाज घडवू लोक एक प्रयत्न चालू होतो बाबा माध्यमुखी आणि तो घडतो गियो. खान देख तुम ह्या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काँग्रेसवाला त्या समाजू पाही बिना आम्ही हे यो समाजू खातूर काहीच ना केयो आपकी जे परिवार खातूर जी भी आपको परिवार जी भी आपको Ranjanpur आहे, इतर जी भी आपको परिवार लोक जास्त आहे आपकी जे परिवार ती किती त्या ढोंगीन भी है ना. होता वर्षा में त्या परिवार जे काय प्रबोधन चालू आहे, लोक जोडायला की समाज एक हारो ती संदेश जाई रियो व्यसनमुक्ती वीरी काँग्रेस वाला देखा ना की विकास नाही वेरा जोजे, ती केलो काम नाही वेरा जोजे, वो समाज जोडाय नाही जोजे, आई देखील समाज राह जोजे आता त्या सत्ता उपभोक्ता हवी आखिर आपू समाज आई देखील राह जोजे, सुधारणा वेरा नाही जोजे, समाज एकत्र नाही वेरा जोजे. एक ही काँग्रेस आम्ही नाही आम्ही लोक प्रयत्न केलो आणि आजी बी तोच प्रयत्न आहे. तो इतिहास आहे, काही नवीन ना अखेर तुमने भी बाठान माहिती आहे. आपू केल्ला बी समाज हुए केल्लो बी तीर्थक्षेत्र वेरी ती बी किती काँग्रेसवाला विकास ना केयो, जी धार्मिक स्थळ वेरी ते बी किती विकास ना केयो. एक काँग्रेस इतिहास येलो है, आज भी ती आंदोलन चालू है. आपण हे होता वर्षा में रंजनपूरले के के आतो बाबाजी माध्यम की त्या ठिकाणी जास्तीत जास्त लोक जोडाई गया. आम्ही नाशिक लोक हे जोडाई गया, मध्य प्रदेश लोक जोडाई गया, गुजरात लोक जोडाई गया, वासदा धरमपूर पर वलसाड लोक जोडाई गया. जे विचार आपू गुलाम बाबा था ते विचार बाबाजी चालू रेलो आहे, त्या परिवार चालू रेलो आहे आणि ते लोक जोडायला जाई रेला आहे. आदिवासी समाजाला पाठा समाज लोक आम्हाला लागली. आम्ही एक महालियानंतर एक श्रद्धा, एक भावना, ज्या मनोकामना आहे त्या पुऱ्या त्या मनो एक शांती मिले. एक परिवार आहे तो देखील काँग्रेसवाल्यांकी सहन नव्हे. ही विकास नाही वेरा जे वारून काँग्रेस नेता मा अगोदर अगोदर गावित साहेब राजकारणात आलो, या देखील ही काहीतरी विकास एक प्रयत्न केयो, हिनाताही प्रयत्न केयो. आणि आल्यानंतर मायू देखील ही निधी देतो, साडेचार कोटी रुपये देता, गावित साहेब देखील काही निधी देता की आपू आदिवासी एक श्रद्धास्थान आहे, एकमेव एक श्रद्धास्थान आहे. तर ती खूप लोक जोडाता, दिवसेंदिवस जोडायला जाता. ही काँग्रेसवाला पडतो ना, ती लोक जोडायला जोजे, आपू समाज तिने हुदरा जोजे, हे किती या विचार आहे. विकासच नाही मिळाला आदिवासी, ते की आदिवासी विकास नाही मिळाला ते की कोणी तर त्या राजकीय आवे होते वर्ष त्या देखील राजकीय पन्नास साठ वर्षे आपू समाज फायदोच लेतो, समाज गुमराह केलो, समाज चुकीच्या माहिती आखलो, एक की त्या राजकीय पण आम्ही ते धीरिया ना. आपू Ranjanpur माझे लाखो लोक आवता ही साकरी अंदर लाखो लोक दिंडी आवे, ते इतर समाज लोक भी है. रस्ता में आवता आवता तुम हेता इतर समाज लोक है रस्ता पाणी लीन, शरबत लीन, चहा लीन, मांडोली उभं रहता. एनी भावना निर्माण हुई एक आपो समाज ना इतर लोग भी त्या की जोड़ा गया. ओती बाटी काय श्रद्धा है, ओती बाटी काय ताकद है, जी ताकद आदिवासी इतर समाज बी खेची लावे ये देखाई रियो. पण त्या पहिला देखाय माझ्या आमदार कोणी राहिलो था माय उन्हालो ई काय विकास नाही करलो, ई काय बनवलो ने लोक हराना एक अरे उलटो ही आपो श्रद्धास्थान आहे, बाबा स्थान आहे. ही लोक आला की नशा केल्यावर नशा सोडी दी. लोक भावना केल्यावर ही त्या ही स्वतः भावना निर्माण केली एक कुटुंबा परिवार परिवार बनवली. एक लोक विचार होता ही आपण गेल्यानंतर एकी वाटे का काहीतरी नाव में शुद्ध विनाला एकी वाटे तर तो काँग्रेस वाल्यांनी सहन ना वे. आपो केल्ला बी आपो समाज आदिवासी समाज केल्ला बी देवता त्या सुधारणा ना के काही निधी ना दिलो, काही सुधारणा ना के, काही मंदिर ना बनवलो, काही काही ना काही के. आणि हे एकत्र जोडायला हे बी जोडायला तुझे किती इच्छा आहे. आणि तो आपो आम्ही महामाध्यम केवेरी, हिनाताई माध्यम केवेरी, गावीसाहेब माध्यम केवेरी ही आमू ही क्षेत्र तीर्थक्षेत्र म्हणून जाहीर व्हायला पाहिजे. माझ्या विधानसभेत देखील आवाज उठवलो, होते वर्ष विगी आहे. आदिवासी श्रद्धास्थान आहे, रावला पाणी आहे. साहेब त्या माध्यम किती निधी देवलो प्रयत्न कियो, जहाँ जहाँ आमू सत्ता मला था आम्ही तर आपू सत्ता मध्ये आहे, आवणाऱ्या काळामध्ये आपू सत्ता हवी. बेनी भाग विकास होणार पाहिजे. खूप आदिवासी लोक ती बलिदान दिलो आहे, बाबा विचार दिलो आहे. तर त्या ठिकाणी आजी आदिवासी समाज आवणारी पिढी देखील जोडायला पाहिजे. हे विचार गुलाम बाबा काय विचार असा हे आवणारी पिढी मानून पडायला पाहिजे. त्या दृष्टी की त्या ठिकाणी काय काय सुविधा पाहिजे, त्या ठिकाणी जुने आपू ग्रंथालय जोजे, त्या ठिकाणी जो काय आपू पूर्व इतिहास आहे तो त्या ठिकाणी उपलब्ध जोजे. या प्रयत्न आहे त्या ठिकाणी बागकाम उपलब्ध जोजे. आवणारा तरुण ती आल्यानंतर माहिती पडायला काय आपला आदिवासी इतिहास होतो, काय गुलाम बाबा इतिहास होतो, गुलाम बाबा काय केलं समाज खातुरे, काय योगदान देतो, काय विचार असतात या त्या काय आखलो तो आज पूर्व येतो जाईल. माहित उन्हालो की बाबा आखलो एक दी एंडो आवी जे की डोगरान गोडवो बांधून फिरते ने एक की लोक गोडवो बांधून फिरी आणि ती आवी गया बेन वर्ष अगोदर ती आला तो ती बाबा आखलो तो कोता वर्ष अगोदर आहे ते की आपण तो मस्त बांधून फिरला एंडी परिस्थिती आवी महान महान ही बांधलो बाबा आखला विचार आहे, जुना आखला विचार आहे तो दूरदृष्टी बाबा तो आणि ती एक तीर्थक्षेत्र आहे. या विकास म्हणजे आखीने आम्ही प्रयत्न केलेला आहे. माझी महाप्रयत्न की प्रयत्न केले साडेचार कोटी दिला. या आरोग्य क्षेत्र विकासवरी, भाषेडी विकासवरी जे जे ही भाविक गावता या श्रद्धा खूप आहे, वेगवेगळ्या राज्यामध्ये गावता, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये गावता, त्यांनी रेवडो सोय पाहिजे.
आखिर प्रयत्न केलेला आहे, तो भी काँग्रेसवाल्यांना सहन नाही केलेलो. या माध्यम होतो दाखवलो आहे म्हणजे काँग्रेस किती आपलो समाज एकत्र वे चालतो ना चालेल नाही त्या त्या खातरे आपू आम्ही ही उमेदवार लोकसभा नंदुरबार लोकसभा उमेदवार हिनाताई आहे. विरोध प्रचार खातरी सभा घेतली आहे. खास खास प्रमुख लोक, गाव प्रमुख लोकांनी, प्रमुख समाज लोकांना आपण त्या ठिकाणी आज हाजर आहे. त्या माध्यमातून आम्ही तुम्हाला होतो दाखवलो आहे. आम्ही निवडणूक आहे, विरोधक खूप अपप्रचार केलेला आहे. या केलो बी तो अपप्रचार आपण हानी वाढवलो आहे. त्या अफवा ज्या पसरविल्या त्या अफवा किती चुकीच्या आहे, किती खोट्या आहे, आपण तुम्हा माध्यम की आपण समाजाला आपण लोकून आपल्या कोण दाखवलो आहे. आणि हिनाताईले भारतीय जनता पक्षातर्फे हारात हा जास्तीत जास्त मत आपण निवडून लावलो आहे. तेरा तारखेला आपण मतदान आहे. की तुम्हा माध्यम की तुम्ही ज्या ज्या भागामध्ये काढला आहे, त्याच्या गावामध्ये काढला आहे, ती जायने આપણે આપણું સમાજ લોક નતો દાખલો आहे की काँग्रेसवाले आपलो समाजाबद्दल, भारतीय जनता पक्षाबद्दल चुकीची माहिती दिलेली आहे. ते ही काय ना इथे આપણે आखलो आहे. आणि हिनाताईले आपण भारतीय जनता पक्षातर्फे तिसऱ्यांदा આપણે ती खासदार म्हणून निवडी लावलो आहे. ते खूप मोठा मतदारसंघ आहे. ते बाटी जागी जाय सके, बाटी जागी कामे की सके की काय ना. गावित साहेब मंत्री आहे, आई आमदार आहे, मा बाबू माहिती आहे, गावित साहेब गावित साहेब केली ते की चालतो येणार आहे. बाटी कुठी विभाजन वेलो आहे, त्या क्षेत्रात तो काम केली, त्या क्षेत्रात तो काम केली. आम्ही गाव गाव रस्ता देवलो आहे, गाव गाव आम्ही काम काम करलो आहे. तो का बाटो ही नताई दी ना सकती. ती आमदार म्हणून आई दी शकू, मंत्री म्हणून गावित साहेब दी सके, हिना ताई ना दी सकती. ती मोठं क्षेत्र आहे, मोठं त्या केंद्र आहे, योजना त्या अलग पद्धतीने चालत्या. जे की गॅस दी सके गॅस सामू ना दी सकता, ती हिना ताई दी सके. घरकुल योजना आहे ती काही योजना गावित साहेब दी सके, काही योजना केंद्रामार्फत आहे, केंद्र योजना आहे ती दी सके. लोगों गैरसमज काही ना काय के एक ही काय ना यो जो अख्तरे जे खाते आते जो काही दी सके तो देलो प्रयत्न केला आणि तेच नाही क्यों आणि सरसकट लोक आरोप लावतात तो काही ना काय के चुकीचो आहे. जी दी ना सकते ती काही दे ती आमू दी ने मा माध्यम की मा तो मान अख्तरे माझे काही योजना वेरी काय राबवी गावी साहेब तुमची योजना दिया, गावी साहेब राबवी सुप्रियाताई तुमची योजना ती ती राबवी, हिनाताई तुमची आहे ती राबवी. ही जो चुकीचो ही अपप्रचार केलेला आहे त्या आपण हानी पाडवलो आहे. आणि ताईला आपण तिसऱ्यांदा ती खासदार म्हणून मोकलेलो आहे. मोदी साहेब तिसऱ्यांदा खासदार म्हणून त्यांनी निवडी येणार आहे, तो तिसऱ्यांदा पंतप्रधान मिळणार आहे. पण ती देखील आपू भागुमेरी आपू लोकसभा क्षेत्रामध्ये हिना ताई ती देखील हारामती निवडी जाण्याच्या खातर आपण प्रयत्न केलेला आहे. आणि त्या खातर एक आणि बैठक आपण घातली आहे. आपण माध्यम की जो संदेश आहे माही जो काय आखी तो गावी सब जो काय आखी तो तो आपको प्रत्येक गांव में जी जी नेतृत्व आला है, ही को को पोचवलो आहे. आणि हिना ताईले तेरा तारखे मतदान में तमु निशाणी उंगलो बटन आहे तो दाबी हारामत की निवडून ते विनंती करा खातर आपण आज अमु अल्लाह आहे. जी जी समय टाइम भी खूप कमी आहे, बाकी जागे सभा वगैरे ही काही नाही, खूप मोठं क्षेत्र आहे, टाइम भी खूप कमी आहे. पण तुम्हा प्रमुख लोक माध्यम त्या तुम्हा माध्यम की आपण प्रचार केलेला आहे. तुमने बठानमा हात जोडी विनंती आहे, हिना ताईला आपण हारामती की निवडी खातर प्रयत्न किया तो तुमने आपण थांबू. आपकी जय, धन्यवाद.